जे डोंगरी विकास निधी आहे किंवा आमदार स्थानिक विकास निधी आहे किंवा इतर ज्या योजना आहे जिल्हा नियोजन समितीमार्फत होणाऱ्या, त्या सर्व योजनेचं आपण त्या आयपास सिस्टममध्ये देखील एक बदल करत आहोत. साधारणतः आपल्या ज्या डी पी सीच्या योजना आहे त्या योजनेमध्ये आपला एक उद्देश असतो की सामूहिक लाभ मिळाला पाहिजे, कायमस्वरूपी मालमत्ता निर्माण व्हायला पाहिजे आणि तिसरं म्हणजे की दरडोई उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. आज आपल्या ज्या डी पी सीच्या योजना आहे त्या डी पी सीच्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची गरज आहे. आपले जे शाश्वत विकासाचे जे ध्येय आहे त्याच्याशी सुसंगत देखील अनेक शासन निर्णय नवीन योजना या ठिकाणी करायच्या आहे. जरी पैसे रिलीज झाले नाही परंतु प्रमा द्यायला कुठली अडचण नाही आहे, नंबर एक. दुसरं की पैशाची गरज जेव्हा कामं मंजूर होतील, निविदा होईल आणि जेव्हा कॉन्ट्रॅक्टर कामाची देयके मागेल तेव्हा हा प्रश्न उद्भवणार आहे. त्यामुळे आपण जरी एकंदरीत विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्वार्टरली कुठल्याही कामं एक तीन टक्के, चार टक्के, पाच टक्केपेक्षा जास्त कधी कामं मंजूर होत नाही. परंतु या वर्षाचा जो वीस हजार एकशे पंच्याऐंशी कोटी निधी आहे तो निधी डोंगरी विकास निधी हा पूर्णपणे आपण वितरित करणार आहोत. फक्त नवीन कार्यपद्धतीबद्दल शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे
त्यांनी प्रश्न विचारलाय की वितरित केला नाही?
हा निधी वितरित झालेला नाही आहे. लवकरच आपण या संदर्भामध्ये नवीन सूचना या संदर्भात देत आहोत आणि नवीन सूचना दिल्यानंतर जे काही आपल्या विकासाचा जो ध्येय आणि दृष्टिकोन आहे त्याच्याशी सुसंगत योजना करून नवीन निकष आपण या ठिकाणी नवीन कार्यपद्धती जाहीर करत आहोत. त्यानंतर हा निधी वितरित करण्यात येईल.